रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
तर आम्ही म्हणजे संत गजानन महाराज पादुका संस्थानची जी दिंडी आहे, पादुका आहेत, त्या पादुका पंढरपूरला आम्ही घेऊन जातो. पालखी सोहळा आमचा आहे. तर त्यानिमित्तानं यावर्षी एक डोक्यामध्ये विचार आला की आपण दिंडी कशाकरता करावी, दिंडीपासून काय मिळते? तर प्रत्येकाला विचारलं तर जास्तीत जास्त लोकांचा अनुभव असा आहे की ह्यापासून आम्हाला आनंद मिळतो. तर आनंद अशी म्हणजे भूमिका आहे जीवनातली की त्या भूमिका मनुष्य गेल्यानंतर तसं दुःख म्हटलं का सुख आहे, सुख म्हटलं का दुःख आहे. तर आनंद म्हटलं तर आनंदाच्या विरुद्ध काहीच नाही आहे. तर असा जो आनंद आहे तो आनंद प्रत्येक वारकऱ्याला प्राप्त होतो. पण त्या आनंदामध्ये सहभागी होणारे तुम्ही आहात, असे तुम्ही अन्नदाते जे आहात. हे जे अन्नदाते आहात तर वारकऱ्याला तर आनंद आहेच, म्हणजे आनंद पायी वारीचा. आणि या निमित्तानं आम्ही तुमच्याशी हितगुज करणार आहे की तुम्हाला यापासून लाभ काय आहे किंवा फायदा काय झाला, तर तुमचा आधी परिचय सांगा आणि नंतर तुमचे आम्हाला हितगुज आमच्यासोबत साधा.
जय श्री गजानन माऊली. मी अनिल रामदास गावंडे, राहणार कापशी, तालुका अकोला, जिल्हा अकोला. मूळ मी मुंडगावचा आहे आणि गजानन महाराजांनी जी त्यांची खूप मोठी भेटवस्तू तिथं दिलेली आहे, त्यांची सेवा करण्याचा जो आम्हाला वारसा मिळाला असं म्हणायला हरकत नाही. माझे वडील बंधू श्री स्वर्गीय सुनील रामदास गावंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गजानन महाराज मंदिरमध्ये सुद्धा मुंडगावला एक दिवस प्रसाद आहे आमचा. आणि त्यांच्या या सर्व गजानन महाराजच्या कृपादृष्टीमुळेच वारकऱ्यांची सेवा करण्याचा सुद्धा आम्हाला अलभ्य लाभ मिळालेला आहे. वारकऱ्यांची सेवा खरंच करत असताना जी एनर्जी मिळते, जी ताकद मिळते किंवा जी वर्षानुवर्षे जे परंपरा आता चालत येत आहे, हे सगळं गजानन महाराजाच्या कृपेनंच शक्य आहे. दुसरं महत्वाचं सांगू इच्छितो की माझे वडील बंधू सुद्धा गजानन महाराज शेगावची दर गुरुवारी आणि एकादशीची वारी करायचे. बरेच वेळा आमचा अनुभव असा आहे की आमच्यावरती आता संसार म्हटलं की हे वेगवेगळे संघर्ष करावाच लागतात. सुख दुःख हा याच्यातून आपल्याला पार करावाच लागतंय. परंतु कितीही मोठं जरी दुःख येत असेल किंवा संकट येत असेल, त्याची आभास कल्पना आम्हाला गजानन महाराजा थ्रू मिळते हे मात्र नक्की. आणि त्याच्यातून सावरण्याचा मार्ग सुद्धा गजानन महाराजच सुचवतात. दुसरी गोष्ट की या पायदळवारीची जी सेवा आमच्या हातून घडत आहे किंवा गावकऱ्यांच्या मदतीने हे सर्व शक्य जे होत आहे, यासोबतच दिंडीचे चालक जे हिरोळकर महाराज आहेत, खळसणे महाराज आहेत, मंदिराचे जे सगळे पदाधिकारी आहेत, यांचं वेगवेगळ्या वेळेस आम्हाला मार्गदर्शन मिळत राहते आणि वारकऱ्यांची सेवा करत असताना जे एनर्जी मिळते, हे असं म्हणा की आम्हाला 6 महिन्यापर्यंत तर कुठल्या संकटाचा सामना करायची गरज पडत नाही किंवा कुठलं संकटही आमच्यावर येत नाही. महाराजाची दरवर्षाला चरण कमल आमच्या घराला स्पर्श होतात, त्यांचा जो आशीर्वाद प्राप्त होतो, याच्यातून आमच्या घरी रोगराई, दुःख, दवाखाना या कुठल्याही गोष्टी नाहीत. मनशांती आहे, कुठले वादविवाद नाहीत, काय नाही, सगळ्या गोष्टी आम्हाला प्राप्त होत आहेत असं याच्यामधून मला म्हणायचं आहे. आणि वारकरी याच दिंडीचा नाही तर कुठल्याही दिंडीचा असू द्या, वारकरी तो वारकरीच असतो. त्यामुळे ज्याच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं सगळ्या वारकऱ्याची सेवा करण्याचा जर तुम्हाला कधी मौका मिळत असेल तर तो न गमावता या संधीचं सोनं करण्याची मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो आणि वेळेअभावी थोडं थांबतो. माझे वडील रामदास सखारामजी गावंडे हे पण आपलं मन व्यक्त करतात. काहीच नाही. श्री गजानन माऊली की जय. जय श्री गजानन माऊली.
जय श्री गजानन महाराज.
हा.
महाराजाच्या कृपेनं सर्व आनंद आहे.
बर.
महाराजांचे अनुभव सांगत असताना याचा अर्थ असा की त्यांच्या हृदयामध्ये, त्यांच्या अंतःकरणामध्ये पूर्ण कंठ दाटल्यासारखं झालं. त्यामुळे हरकत नाही, हे खरी महाराजांची कृपाच आहे. कारण कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप, हे अनुभूती आहे. तर आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला एक हितगुज आमची
अजून एक सांगावंसं वाटते महाराज, की आमच्या गावचे नामदेव महाराज होते, जी आमच्या गावाची वारकरी संप्रदायाची एक ओळख होती आणि त्यांचा वारसा आमच्या गावचे वारकरी आणि त्यांचे थोरले बंधू अभिमन्यू पाटील चतरकर कापशी हे पण दोन शब्द बोलतील.
आमच्या कापशी येथील वारकरी संप्रदायाची धुरा जे ज्ञानदेव महाराज कापशीकर चालवत होते, ती माझ्या खांद्यावर घेऊन मी पण आता 15 वर्ष झाले ही धुरा सांभाळत आहे. तर आम्ही संत गजानन महाराज गुढीपाडव्याला संत गजानन महाराजांची पालखी शेगावला पण नेतो, सखाराम महाराज इलोऱ्याला पण नेतो आणि सिंदखेडला पण नेतो. आणि 30 वर्ष झाले मी कंटिन्यू पायी वारी करीत आहे. असा मी संत गजानन महाराजाचा वारकरी आहे.
जय गजानन.
हितगुज साधण्याचा म्हणजे याच्याकरता प्रयत्न आहे की तुम्ही जे तुमच्या भावना मांडल्या आहेत, ह्या भावना आता इथे घरामध्ये आपण मांडल्या भावना, तर ह्या चार लोक ऐकतील, पण या ठिकाणी हजारो लाखो लोक त्यांच्यापर्यंत हे तुमचे अनुभव पोहोचावेत, या माध्यमातून आनंद पायी वारीचा आणि हितगुज हा तुम्ही साधलेला आहे. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद माऊली.
जय गजानन.
जय गजानन.
जय हरी.